काल आम आमच्या सर्वांचे बहुजनांचे पांडुरंग ज्यांना आम्ही मानतो जे आमच्या बहुजनांचे विठ्ठल आहेत असे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रतिमेला सांगली आणि भागामध्ये त्यांच्या बँका खाल्ल्या सुतगिरणी खाल्ल्या साखर कारखाने शेतकऱ्यांचे लुटले शिक्षण संस्था लुटल्या असले भ्रष्टाचारी नापाक हात लागलेले होते म्हणून या पंढरीच्या पांडुरंगाच्या समोर आम्ही त्यांची प्रतिमा प्रतिमा आम्ही त्यांची शुद्ध केलेली आहे आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना महाराष्ट्रामध्ये जात की आम्ही तुमची नाही आरक्षण मागतोय त्यावेळेस या महाराष्ट्राचे स्वतःला ज्येष्ठ नेते समजणारे शरद पवार यांना दिसलं नाही का की पुरोगामी महाराष्ट्र आणि सुसंस्कृत महाराष्ट्र मग पडळकर साहेबांच्या चा आमच्या आ, ही रांगडी भाषा आहे मेंढरा मागा आम्ही हीच भाषा बोलतो आणि या भाषेच आम्ही नक्कीच समर्थन करतो वार पडळकर साहेबांचं एक नेतृत्व महाराष्ट्रामध्ये तयार होत असताना या प्रस्थापित पवार पाटलांनी प्रचंड असा मानसिक शारीरिक त्रास दिला अनेक खोट्या गुन्ह्यामध्ये त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला कालही तसाच प्रकार जयंत पाटील स्वतः करत होते बाजूला राहून त्यांच्यावरती सुपार्या देऊन अनेक वेळा हल्ले झाले त्यांना केसमध्ये गुंतवण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांच्यातून हे उद्दिग्न होऊन हे वाक्य आलेलं आहे परंतु हे वाक्य मेंढरा भागा आम्ही नेहमीच बोलत असतो त्याचं समर्थन करतो हा नक्कीच कारण ज्या पवार पाटलाने आतापर्यंत अनेकांचे खून केले अनेकांना सुपार्या देऊन संपवलं गेलं आणि एखादा जर आमचा मेंढराच्या मागे फिरणारा सर्वसामान्य कार्यकर्ता नेता होत असेल आमदार होत असेल तर ह्यांना बघवत नाही त्याला संपवण्याचा घाट हे मंडळी घालत असतात मग यांची त्यावेळेस सुसंस्कृती आणि पुरोगामी महाराष्ट्र कुठं जातं